गुड मॉर्निंग मित्रांनो, गुड रविवार. ट्रॅकिंग चालू झालेलं आहे. हा बघा आमचे मित्र, हे इकडे बघा.
Good morning.
Very good morning.
आभाळ आहे.
आणि मित्रांनो, सलग चार दिवस झाले कंटिन्यू पाऊस आहे, वातावरण खराब झालेलं आहे. मित्रांनो, कोतळी आमचे मल्लूक कोळी, बघा हे आमचे मित्र आहेत आणि प्रत्येक रविवारी ट्रॅकिंगला असतात. तिने सिंपल रस्त्याने जातात, कारण पण आज आमच्या आज आमच्याबरोबर खालनं यायला लागलेत. खालनं ट्रॅक कसं वाटायला तुम्हाला?
बेस्ट बेस्ट, नवीन काहीतरी.
यस, असं पाहिजे मित्रांनो. म्हणून म्हणतोय सकाळी लवकर उठा, व्यायाम करा. काय घाम निघालाय काय?
एक नंबर.
दाखव की जरा.
आबा असं घाम,
शेंडी रे शेंडी, हो का?
शेंटीचा घाम.
हा, ही गंगारामची शेंडी आहे आमच्या. कशी आहे? चला.
कासवाची गोष्ट ही लहानपणामध्ये ऐकत होतो.
हा
ससा पुढे जाऊन थांबायचं आणि कासव पुढे जायचं.
हा,
पण आता कासवच मागं राहिलाय, ससा पुढे चाललाय.
ते कसं काय?
कारण सगळीजण ही गोष्ट ऐकल्यात.
नाही, कासवानं मनावर घेतले हो हे सश्यानं
ससा कसं काय फोट झाला?
कासवानं मग सस्यानं मनावर घेतलंय.
सश्यानं
असं आहे झाले वे.
हा
बोल.
सस्सा पुढे जाऊन झोपणार हे कासवाला माहित होतं, पण कासवाला कुठं माहित आहे सस्सा पुढे चाललाय हे.
आणि ससा गेम करणार.
वातावरण एकदम दमट आहे आणि बघा हे घाम भरपूर
भरपूर आलाय घाम.
भरपूर घाम आलेला आहे. कसं चमकाले चमकाले, बाक पडलाय बाक.
बाक
मित्रांनो बघा हे पावसानं कसं तणकाट कसं पडलेलं आहे बघा,
फुल पाऊस
फुल पाऊस. हे बघा दृश्य मित्रांनो, हा विराट असं दृश्य आहे तुकाईचं.
रात
आणि आमचे मित्र हे बघा काही चढा लागल्यात. मित्रांनो, आज खरोखर दमल्यागत वाटायला लागले, कारण वातावरण पूर्ण आभाळ आलेलं आहे आणि चार दिवस झालं पाऊस पडत आहे आणि पूर्ण आभाळ आहे, पाटच पण पाऊस पडलेला आहे आणि एवढं गरम व्हायला लागले भयानक.
वातावरण
कुट्टा स्विकी काय कुट्टा आज?
हे खरोखर एक नंबर आज.
हा
आज लय दमले खरोखर, एक नंबर. पाऊस लय पडला इकडे खरोखर. उठा मित्रांनो, इकडे यायच्या उदी गावाला गावात फिरा कर फिरा उठून सकाळी.
शाणे असलं येऊ नका, शाणे असलं येऊ नका, गप घरात झोपा.
हा?
खरोखर होय.
मित्रांनो हे बघा विराट असं दृश्य शेवटच्या टप्प्यात आहे आम्ही.
जंगल.
हे बघा, घाम येऊन ह्यानं काढलंय ड्रेस, जर्किनच काढलंय. <laughs> कसा कुट्टा निघालाय काय?
ए जंगल.
<laughs> आज मित्रांनो खूप घाम गेलेला आहे, कारण की दमट वातावरण आहे, कस पडलाय जाम.
भयानक.
मित्रांनो हा बघा, आमची मिसेस पण ट्रॅकिंगला आलेली आहे आणि ती पण माझ्या पहिला आल्या, ते पण त्या साध्या रस्त्यानं, आम्ही इकडनं खालनं आलोय <laughs> आणि म्हणते मी पहिला आलोय. <laughs>
आज तरुण पिढी व्यसनाच्या मागं लागलेली आहे. खऱ्या अर्थानं तरुणाईचा आनंद कळतो तर आज या तुकाई मंदिरावर आल्यानंतर हा डोंगर चढताना <clears throat> इतका आनंद वाटतो. आणि संध्याकाळी जी आम्ही रोडवर किंवा बारसमोर, पानपट्टीसमोर जी मुलं बघतो त्यांना एकच संदेश आहे की तुम्ही व्यायामच्या मागं लागा. शरीर हे आपल्याला परमेश्वराने दिलेली देणगी आहे आणि त्याचा पुरेपूर वापर या व्यायामाच्या दृष्टीनं आपण करून आपलं जीवन सदैव निरोगी, आनंददायी बनवा, एवढंच मी सांगतो. धन्यवाद. मी कुस्ती निवेदक ज्योतिराम वाजे सांगलीकर.
येस
माझी कॉमेंट्री संपूर्ण महाराष्ट्रात कुस्तीच्या मैदानावर चालत असत्या आणि मी हेच सांगत असतो प्रत्येक मैदानावर की तरुणाईला व्यायामाचा, निर्व्यसनाचा संदेश देत असतो. आज इथं बरीच मंडळी शिरोळची आहेत जी यांना कृष्णेचा वाघ म्हणूनही संबोधलं जातं, कारण का आपण महापूर आल्यानंतर बघतो की पाणी अकराळ विकराळ कृष्णा झालेले असतात. त्या कृष्णेला सहज आपल्या काव्यामध्ये सामावून घेऊन ती पार करून आपलं अनेकांना प्रेरणा देणारे Satish rajmane साहेब इथं भेटले आज.
सांगलीत येते
खरोखर त्यांना भेटून मनस्वी आनंद झाला, कारण का मोबाईलवर बघत असताना आज प्रत्यक्ष त्यांची भेट झाली.
yes <laughs>
त्याबद्दल प्रथमतः मी त्यांचं आभार मानतो.
आणि त्यांनी आता परत उरसामध्ये आपल्या कॉमेडीसाठी येणार आहेत.
आणि मी उरसालाही मला निमंत्रित केलेलं आहे. बुवापण यात्रेनिमित्त बारा तारखेला कुस्त्यांचं जंगी मैदान आहे शिरोळला. एक नंबरला सुबोध पाटील आणि तुषार डुबे उप हिंदकेसरी शिवछत्रपती पुरस्कार विजेता अशी कुस्त्या, अशा बऱ्याच कुस्त्या शिरोळच्या मैदानात होणार आहे.
yes yes
धन्यवाद.
या बघायला.
thank you.